You're watching Ahmednagar City Channel.
उड्डाणपूल चर्चेचा विषय बनला असून आता शहरातील उड्डाणपुलावर पुन्हा एकदा अपघात झालाय. ahmednagar शहरातील उड्डाणपुलावर चांदणी चौकाच्या वळणावरच पुन्हा एकदा एका ट्रकचा अपघात झालाय. संभाजीनगरच्या दिशेने आलेला हा ट्रक पुण्याच्या दिशेने जात असताना ahmednagar शहरातील उड्डाणपुलावर चांदणी चौक येथील वळणावर आली असता तेथे डिवायडरला धडकली आणि ही ट्रक उड्डाणपुलावर पलटी झाली आहे. उड्डाणपुलावरील अपघाताचे सत्र हे सातत्याने सुरूच आहे. सुरुवातीपासूनच आज ग्रस्त ठरलेला हा उड्डाणपूल आता पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनलाय. मालवाहतूक करणारा हा ट्रक पलटी झाला असून अपघात होताच बघणाऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. अपघाताची माहिती मिळताच पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले आहे. तर पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, A T V news, Ahmednagar.